हा म्हातारे एवढ्या घाईत कुठं चालली तू अगं कुठं चालले म्हातारे ए मोतायले म्हातारे शासनाने जागोजागी आता मोतारे बांधून ठेवले तिथं जावं मोतायला इथे काय माझ्या समोर होती का आता
अर्जन माल सरस मुताले चालस का हा. हा. मी मुताल का जात नाही मुत्री मा तडी बेवडा बावळा पडेल होता चाला हा
का बरं ए लेडीज
मी buy one get one free Gokulbai मी buy one get one free
buy one get one free म्हणजे Gokulbai A buy one get one free रे बरं म्हातारे तुम्हाला ओळखलं नाही ए नीट बोल म्हातारे तुम्हाला खरंच ओळखलं नाही बरं ठीक आहे मी तुला माझी खून सांगतो तुम्हाला लगेच ओळखून घेशील हा हा लक्ष द्या आता हा?
हा? हा. तुला वळकाला म्हणते होतं का हा नाही ना हा. हा. पाच मिनिटामध्ये हा.
हे बघ
हा. वय काय वय काय ना तोच ना तू कोंबडी पारा मांडा चेक करणारा
ओळखलं ना हा, कोण मी ए!
आशीर्वाद तर तीनशे रुपये रोज ना दरी कोंबडी का कर चेक दरी कोंबडी का कर चेक
ए! नाही ओळखलं का तू अजून बी बरं जाऊ दे तुला माझी दुसरी खून सांगतो हा आता लक्ष दे बरोबर हा आता बरोबर ओळख हा हे बघ
नाही ना हा सांग. हा, पाच मिनिटामध्ये की हा. हा वय का मग ऊस तडे आहे मग आताच काय आहे हा?
हा, हा, ओळखलं ना हा, हा, कोण मी ए ऊस तोड्या नाही म्हातारे तुम्हाला अजून ओळखलं नाही अगं म्हातारे मी कृष्ण आहे कृष्ण हा
हा? नाही कृष्ण आहे ओमान डॉक्टर चिडू वार बेटा काय चमकतून तोंडात कोण बेटा कृष्ण आहे माहिती वय का तुन माहिती देव की हा?
बापरे. कृष्ण हा कोण तू ए, ए. माझी माहिती देव की
मग चाल ना हा?
आई आई
ओ बेटा
बोल आई ए
दोन तीन गोट पिले रे बेटा सो काय घ्या तू रे दोन तीन गोटे पिले चालत नाही
हल. हल. मी काय लहान आहे का दोन तीन घोट प्यायला
पहिला कसा लोमक्यात आणाले
ए म्हातारे तुम्हाला खरंच ओळखलं नाही बरं एक काम कर हे बघ तुम्हाला अजून बी ओळखलं नाही अगं म्हातारे तुझ्या भाषेत सांगायचं म्हटलं तर मी देव आहे देव
नाही ना हा. या गावामध्ये पैसे बाजार व्हायलाय पण आठ दिवस झाले अंगले पाणी नाही तुला जाऊ त्या गोचड्या बघ तेवढ्या गोचड्या चला मोठ्या जणी झाले त्या गोचड्या तडे हा?
मावशी कोणी बी उठाव सुटाव देव बनावं काल कुंजुरामध्ये देव बघितले ते देव कसे ते काय सगळ्या रंगाची मूर्ती
मग. मग. कसे होते काळ्या सांगारावाची मुत्री मूर्ती का इटे उभे कट्यावर हात उठून गई सापडता भैया
मूर्ती इटीवर उभी कटीवर हात कटकुडे पायी पद्म.
अ पद्मदावरे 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 पोरे नो ये ना काय नाही तो पाय दावरे हा.
ए ए, म्हातारे अगं हा पाय सोड मग हा पाय देतो ना
काय नाही इज्जत घालतोय लोकांच्या सामने तो पाय धाव तसाच उभा राहीन तो पाय धाव हा.
का बरं? अगं म्हातारे हा पाय तर सोड मग हा पाय देतो ना
तसाच उभा राहीन तो पाय धाव देवेन तू तसाच उभा राहीन तो पाय धाव हा.
म्हातारे हा अगं म्हातारे मी कलियुगातला देव आहे वा
कलियुगना देवनी तू त्या मांगाला नाईन्टीना देवी तू
ए?
पायी पद्म मुखी रत्न बेबी हिरा खाते का आणि डोक्यावर ग डोक्यात तर तुला असलंच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे याने काय शोभील
बाई पद्म मुखीरत्न भूमी निर्वा नाही उपास आहे मला गवताचा वारा या भाऊ शोभावणी जणे डुकीना जात हा?
म्हातारे तुम्हाला खरंच ओळखलं नाही बरं एक काम कर खांद्यावरचा पदर डोक्यावरती घे पोरींना बी सांग
चल. नाही ना घेतला पोरी नो डोक्यावरचा पदर खांद्यावर घ्या हा?
ए ए ए खांद्यावरचा पदर डोक्यावरती घ्या हा.
उलट होई घे का हा पोरी नो खांद्यावरचा पदर डोक्यावर घ्या दोन्ही हात जोडा हा जोडले का सांग रे भाऊ आता सुरुवात करा ना
दोन्ही हात जोडा हा म्हातारे जोडले का हा, करू का आता सुरुवात
अहो बाबा तुम्हाला जर सुरुवात करायची असेल ना पहिले मावशीकडून करा मावशी लय मस्तीमध्ये आली आज.
हा हा ना
माहित होती मावशी मस्ती भाऊ मानकडून सुरुवात नको करू बट्टा गारामा पद्धशी भाऊ
हा नको ए! म्हातारे यांच्याकडून सुरुवात करू तुझ्याकडून का बरं नको करू का चायना डबड आणि हे का हाय फाय पीस अँड्रॉइड
हा यांच्याकडून कर मी चायना डबले हा. हाय पाय बे बेकार बेल बट्टा शांत जाईन तुले हा बट्टा हा
ए अँड्रॉइड पीस आहे सगळे म्हातारे हा एक नंबरचा पीस कोणता का हा नोकिया
तो चिकना का नोकिया आणि मधला पुरा मोक्या येतो
हे नोकिया
हा. भले भले शावा शावा
अबे. अरे हा दोन नंबरचा पीस का हा?
चढाच कारभार जराच कारभार येतो
हा तीन नंबरचा पीस सोमसाम सोमसाम नाही म्हातारे सॅमसंग हा आणि हा ग जिओ
सुमसाम हा हा. सॅमसंग का? हा टेकू नको हा
टेकू नको टेक्नो
मला वाटलं टेकू नको काय हा.
टेक्नो टेक्नो आणि हा का
जिओ डबडे दे हाव.
जिओचं डबडं ते पंधराशे रुपये आलं का
साडे अठराशे होई ते ना हाव.
साडे अठराशे झाले ते कस काय का म्हातारे
रेंज ना फरक पडना भाऊ द्या ना मग.
रेंजचा फरक पडला तो कस काय हा
बापरे रेंज काना मा कोपरा मा नदी मा बापरे बितडा मा बी आहे एवढंच नाही रात्र जावरेस सुद्धा रेंज आहे
हा बापरे हा. ए! आणि हा पीस ग हा
हा बापरे भारी पीज येतो तो कोणता पीज आहे साला I ten ना डबडे दे हाव जास्त बोट घाल घाल करीत ना ते त्यांना हॅ आज बोलत असते घरा कुठं ना बापा ते ना
कोणता आयटेल आयटेलचं डबड हँग मारत का ते हा. मग आता काय करावं लागेल म्हातारे तिला हा.
तो काय करावं लागेल बापरे घालणं पडीन चॉकलेटची पिन घाललं की कोस कोस लगेच ते पिन लावी मॅटिक काढी तुकलाई पसाडी हा नीटच बोला.
हा. काय आहे हा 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 हा. हा हा. हा. ए नीट बोल हा त्याच्यानंतरून हा
सिम कार्ड फसा ते बटन दाबा की बटा रसच रस बाहेर निघस
हा ए रस नाही व्हायरस व्हायरस म्हातारे आणि हा पीस ग हा हिरवा पीस हा भाऊ हिरवा हा कोणता
म्हणता का रस निघस हा. हा. भाऊ हाऊस ना योय तो साला हा तोरी बी फाडा ना तरी फाटत नाही हा?
होय कोणता आयफोन नाही आयफोन आणि म्हातारे तो जांभळा पीस ग हा.
आयफोन हा? आयफोन हा? जांभळा बापरे आय पाय पे जाईलो
कोणता ए
वा शा- शांत वच वच करा
ए म्हातारे वच वच करू नका असं म्हातारे झैलो नाही झॅलो हा आणि तो शेवटचा पीस का
हा हा मग हा. हा. मला तर जायलो येस डोळ्या मारा आय पाय पी येस साला तो आय पा हा कमारा टाच गाजलेला पी डायरेक्ट लावा
हायफाय पीस आहे बापरे कोणता का कोणता ए डायरेक्ट लावा नाही लावा
हा? मला म्हणे डायरेक्ट लावता म्हणे हा.
ए लावा बरं म्हातारे आणि तू कोणता पीस ग चायना डबड यांचा वापर कुठं होतो
हा. चायना डबड्या हा. उद्या असा काटे कुठीच मा हाव.
तिकडं आणि तुझा वापर कुठं होतो का म्हातारे अ?
वावर मा
वावरात तो कसा का म्हातारे
मा स- डोरा सोडले वाना सोडत मोबाईल काढले वाना चार्जिंग होई वार मा जावाना निम काल बसले वाना हे पिपई काले नको बापा निम काले डोरा मोका सोड दिनात दोन तीन बटन दाबी दिनात ते बटन तीन येत का असा
हा हा बरोबर बर मग हा हा. बरोबर हा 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 तीनदा दाबलं बरोबर हा.
तीन धाव धाव नको असते ते दाबा आवाज फुल करा ते ना आवाज हा तात्या सोडा फाटला तात्या पण जी वाट बघताय डबा करायचा आहे मला कटून जाईल
हा. हा कसं येतो
सावट
हा.
तुला काय माहिती का अगं कोरोनाच्या काळामध्ये लॉकडाऊन मध्ये मुलांनी ऑनलाईन अभ्यास केले मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये ऑनलाईन अभ्यास केले काय आणि बाकी ना
हा? येडी काय खोटं बोलते काही काहीच नस करा आ, ओ, आ. सांगितलं का त्यांना तर तसा तसा पट्टा लुकडा पडी घाल त्या
सांगा बाबा.
ए! म्हातारे तुम्हाला खरं ओळखलं नाही बरं चाल म्हातारे मी तुला माझी ओळख करून देतो.
हा नाही चल.